काय बाई, झाली का तयारी?
काय काय झालं हो बाई?
अहो तयारी झाली का म्हटलं?
अहो साऱ्या सकाळपासून माझ्या गवळणी तयारी करून नाक्यावरती उभे आहेत बघा, तुमची वाट बघत.
काय म्हणता काय?
हो.
माझ्या सुद्धा सगळ्या आईच्या पोरी नटून थटून नाक्यावरती उभा आहे, पण आपण जमलो सगळ्या पोरी सोरी.
असं होय? पोरी सोरी.
आपल्यामध्ये शानी सुरती गवळण पाहिजे.
पाहिजे ना.
ते म्हणतात ना, मेळा का सुना तर खूट नाही जुना, जुनं ते सोनं असतं.
फूट नाही जुना, सोनच असत.
म्हणून खालच्या आईची ठकू मावशी ना, तिला लवकरात लवकर बोलून घ्या आणि बाजाराला निघूया.
हा. बरं बरं, मी मावशीला बोलावते, नंतर आपण बाजारला निघू. मावशे, अगं ए मावशे!
अरे गाणे!
काय काय थेरडे, बाजाराला निघायच्या टायमाला हे कळवायचं वारं कसं काय तुझ्या अंगात आलं?
काय ग? अगं तुला सांगायचं म्हणजे असं, मी देवाच्या देवपूजेला बसले तेवढ्या तुमची हाक आली आणि आलं ना माझ्या अंगात, म्हणून तर त्या वाऱ्याच्या नादात मी इथं आले.
हा बर, हा काय बोलतेस काय? म्हणजे हरोळी दिल्याबरोबर तुझ्या अंगात वारं आलं.
हा.
मावशे, आज बाजाराचा दिवस, सगळ्या पोरी नट्टापट्टा करून नाक्यावरती तुझी वाट बघताय.
काय ग? बर, माझी वाट.
तू घरात इतका वेळ काय करत होतीस?
अगं काय करतेस म्हणून काय विचारती?
हा
माझ्या नवऱ्याचं उठलं होतं, मी ती दाबीत होती.
काय उठलं होतं?
काय अगं तुला अवघड वाटलं का?
काय काय उठलं होतं? अवघड वाटण्याचं का बोलतीस?
अगं नवऱ्याचं डोकं उठलं होतं,
हा
त्याला बाम लावून दाबत होती.
म्हणजे नवऱ्याचं डोकं उठलं, त्याला बाम लावून दिला, दाबून दिलं, मग तू बाजाराला आलीस.
तर काय विचार काढला?
मावशे, बाजाराला जायचंय तेव्हा सगळ्या मुलींनी काय काय माल घेतला तो विचार, आणि लवकरात लवकर निघूया बाजाराला.
माझ्या सर्वांची तयारी झाली.
चालेल,
मी प्रत्येक मुलीला विचारते.
विचार विचार.
चला नंबर 1,
काय ग मावशी, अगं लक्ष कोणीकडे आहे तुझं? ए मावशी,
बाजारची तयारी.
हो, झाली ना.
बाजारसाठी मला काय करणार?
माल घेतलाय ना, माल घेतलाय दोन गोळे.
काय कशाचे बाम गोळे?
बामगोळी नाही, बामगोळी लावून हा पेटवायची आहे का?
अगं कसं
अगं लोण्याची गोळी घेतली मी.
लोण्याच्या गोळ्या घेतले?
हा,
या गिरायकाच्या मापाच्या आहेत का?
आहेत ना चांगल्या अर्धा किलोचे आहेत, अर्धा अर्धा किलोचे.
अर्धा किलोचे, अर्धा अर्धा किलोचे.
हा,
आणि ह्या बारक्या पोराला छटा केला तर काय करणार?
अगं चांगलं कापून वाटून देणार मी.
कापून देणार.
हा,
बरं, लोण्याच्या गोळ्या घेतले, नेसलीस काय?
काय नेसली ना साधी साडी नेसली,
काय साधी साडी आणि गळ्यामध्ये दागिना
गळ्यामध्ये घातले मंगळसूत्र नवऱ्याच्या नावाचं.
नवऱ्याच्या नावाचं घातलं आणि मी काय शेजाऱ्यांच्या नावाचं घातलंय काय?
ए, कशाला शेजाऱ्याच्या नावाचं घालशील गळ्यामध्ये मंगळसूत्रच नाही तर तुझ्या.
थांब नाक्यावरती. चला नंबर 2,
काय ग मावशी?
बाजारची तयारी.
झाली
बाजारसाठी मला काय घेणार?
मावशी, आता झाला खरा उन्हाळा चालू, म्हणून मी माल घेतले आज लस्सी.
बर, लस्सी.
हा, नेसले ना मॅक्सी,
आणि नेसलीस काय? काय ग? आणि गळ्यात दागिना
गळ्यात दागिना पण घातलाय टॅक्सी.
टॅक्सी, नाका डिझेल, माग स्टेपनी, पुढं कॅबिन आणि फिर बाजारात बोलत.
ए मावशी, मी कशाला बाजारामध्ये फिरू ग?
मग
या गवळणीच्या मेळ्यामध्ये तुला कशाला घेतलं? तू होत मार आणि बाजारामध्ये धक्के खा, समोर हो, आम्ही तुझ्या मागणे येतोय. झाली माझी तयारी, येते मी बाजार.
थांब नाक्यावरती. चला बाजारची तयारी.
झाली.
बाजारसाठी माल.
मावशे, आज मी घेते माठावर माठ, माठावर माठ, माठावर माठ, तीन माठ.
खालचा माठ तर चिपून गेला असेल
माझ्या खालच्या माठाची अजिबात काळजी करू नकोस.
का ग?
माझा खालचा माठ लय भरभक्कम आहे, जरा सुद्धा तडा जायचा नाही, एवढूसा सुद्धा नाही.
एवढा एवढा सुद्धा
जुंजरी माठ आहे, जुंजरी.
दोन्ही माठ.
हा, जरा सुद्धा तडा जायचा नाही.
बरं मी म्हणते
मावशी, तुला चांगलं माहिती आहे ना ग, माझं किती मोठं आहे ग.
हा एवढं मोठे,
कुटुंब परिवार मोठा आहे.
मग कुटुंबाचं नाव का मध्ये यायचं?
परिवार मोठा असल्यामुळे मला जास्तचा माल घ्यावा लागतो.
म्हणजे माल घेतला जास्त.
हा हा, काय खालच्या माठात शिरा.
मी तुला असं विचारते, खालच्या माठात आणि काम पुरून मारा
अगं रव्यापासून तयार केलेला शिरा.
शिरा घेतला आणि मधल्या माठात
हा, मधल्या माठात खवा.
उठा मंडळी खवा घ्या.
तुला काय ग्रामपंचायतची सतरंजी वाटली का? या कुळवी बसा.
अगं खवा घ्या.
अगं दुधापासून असा घुसळून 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 तयार केलेला खवा.
वा वा, म्हणजे दुधापासून असा घुसळून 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 फेस निघस तयार केलेला खवा.
खव्याला फेस निघत नसतो, तुपाला फेस निघत असतो.
बर खवा.
हा,
आणि वरच्या माठात
हे मावशे,
माझ्या का बलात्कार करते का काय?
अगं वरच्या माठातल्या मालाचं नावच काढू नकोस.
का ग?
त्या मालाचं नाव जरी काढलं ना, कुठे आहेत ग?
हा
कुठं बसले ते?
आता आज सापड सापड
तेव्हा तिकडे आहेत ना ते चॉकलेटी शर्ट वाले, खाली मान घालून चष्मेवाले.
हे काय
हा हा, तिकडे तिकडे लांब.
लांब आहे काय?
झुकी झुकी नजर. अगं, वरच्या माठातल्या मालाचं नाव काढल्याबरोबर त्यांच्या तोंडाला चळा चळा पाणी सुटणार आहे.
का रे भाऊ, एवढ्यासाठी तू इथं आलाय काय?
हा.
हा, वरच्या माठात,
वरच्या माठात नुसता चिवडा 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 चिवडा.
उठा मंडळी, नुसतं चिवडा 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 घ्या.
गोड खाल्ल्यावर मागून तिखट.
वा वा वा, सुंदर बोललीस. एकदा का थोडंफार गोड खाल्लं का पाठीमागून लावायचं.
अगं तोंडी लावायला, भोंडी लावायला नाही, तोंडी लावायला शेव चिवडा घेतलेला आहे.
शेव चिवडा आणि गळ्यामध्ये दागिना
हा. शालू नेसले लोकाचा, शालू नेसले लोकाचा आणि दागिना घालते बिगर भोकाचा.
बर. अगा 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 अगं रांड गवळ्याची आहेस का कुणाची आहेस?
काय झालं ग? मी गवळ्याचीच आहे.
अगं लहानाची मोठी झाली, माझ्या वयाने केस ना केस गेलं, पण बिनभोकाचा दागिना कधी पाहिला बी नाही, कधी घातला बी नाही.
हा हा. मावशे, हा बिगर भोकाचा दागिना तू रोज घालत होती, पण तुझ्या ध्यानात येईना झाले.
हा, कसा का?
मला सांग, नवऱ्याच्या नावाचं कपाळाला काय लेत होतीस?
कुंकू.
मग त्या कुंकवाला भोक आहे का?
हा खरंय.
नाकाला भोक आहे, कानाला भोक आहे, पण कपाळावरच्या कुंकवाला भोक नाही.
नाही.
नवऱ्याच्या नावाच्या कपाळाला कुंकू लिहाले, मंगळसूत्र घातले, निघाले बाजारला.
चलायचं.
कुठं चालायचं? तू घेती काय नेसती काय ते आधी सांग.
मी पण घेणार ना माल ह्या गिरायकाच्या आवडीचा.
कोणता माल घेणार? या नारायणगाव वाल्यांच्या आवडीचा माल तू घेणार?
एकदा की मी माझा माठ बाजारात घेऊन गेले तर मला उभे उभ्याच लागणार गिराईक.
गेले काय मालाला, तुझ्या मालाला का तुला गिऱ्हाईक लागल?
अगं माझ्या मालाला गिराईक लागणार.
मग मालाचं नाव घे.
माल घेते मी अत्याचार आणि नेसतेबाई भ्रष्टाचार,
अत्याचार. तिकडं तिकडं भ्रष्टाचार चालू आहे म्हणून तुम्ही नेसलीस नाही का? हा.
भ्रष्टाचार आणि गळामध्ये दागिने घालून पडलंच.
बलात्कारावर लय जोर आहे बर का हिच्या. सारखा उठला सुटला की नुसता बलात्कारच पाहिजे.
बलात्कार.
हा.
बघ, तो कृष्ण आपल्याला अडवतो नडवतो.
अडवतो नडवतो, आपल्या दया दुधाची नासाडी करतो.
हा,
म्हणून आज त्याची नजर चुकून आड मार्गाने आपण बाजारात जायचं.
कसा?
कसं? चला.